काँग्रेसच्या राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक गुरुवारी मुंबई येथे पार पडली. या बैठकीला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर आरिफ शेख, अशोक निंबर्गी यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर प्रदेशाध्यक्षांकडे सोलापूर शहरातील इच्छुक उमेदवारांची यादी सादर करण्यात आली. त्यानंतर काँग्रेसकडून पहिल्या टप्प्यातील वीस उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली. या यादीत दत्तू नागप्पा बंदपट्टे, धोंडप्पा गोविंदप्पा तोरणगी, शोएब अनिसुर रहमान महागामी, सबा परवीन आरिफ शेख, चेतन नरोटे, बागवान खलिफा, नसीम अहमद बशीर अहमद, मनीष नितीन व्यवहारे, फिरदोस मौलाली पटेल, शुभांगी विश्वजित लिंगराज, सीमा मनोज यलगुलवार, परशुराम छोटूसिंग सतारेवाले, नरसिंग नरसप्पा कोळी, वाहिद अब्दुल गफूर विजापुरे, अनुराधा सुधाकर काटकर, प्रतीक्षा प्रवीण निकाळजे, संजय चनवीरप्पा हेमगड्डी, किरण शीतलकुमार टेकाळे, राजनंदा गणेश डोंगरे, रियाज इब्राहिम हुंडेकरी आणि दीपाली सागर शहा यांचा समावेश आहे. या पहिल्या यादीतून काँग्रेसने अनुभवी नेते, नव्या चेहऱ्यांना संधी आणि सामाजिक समतोल साधण्याचा प्रयत्न केल्याचे चित्र दिसत आहे. उर्वरित उमेदवारांच्या याद्या लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून महापालिका निवडणुकीतील राजकीय वातावरण अधिकच तापणार असल्याचे संकेत मिळत आहेत.